तुझ्यावर पुरता विश्वास आहे माझा, पण मला राग एका गोष्टीचा आला की मी तुला अगोदर बजावलेला असताना बी तू इकडे कामाला आलीस. कांचन वहिनी काही ना काहीतरी कारस्थान करून ललिताबाईंच्या मनात तुझ्याबद्दल ईश कालवणार हे मी तुला अगोदरच बजावलं होतं. ललिताबाई बी त्यांचं ऐकून परत परत तुझा अपमान करत राहणार.
माझा अपमान झाला तरी चालेल, पण आईंना त्यांचा सन्मान मिळालाच पाहिजे. अहो, आज चुकून नशेच्या गोळ्या असलेलं दूध त्या प्यायला असत्या तर केवढा घोळ झाला असता. शिवाय दरवर्षीप्रमाणे आईंकडनं भेटवस्तू देण्याचा मान हिरावून घेतला जाणार होता. तो त्यांना मिळालाय. ते बघा तिकडे.
हॅलो.
ललिताबाईंचा मान तर त्यांना मिळाला, पण तुझ्या मनावर अपमानाचा जखमा झाली त्याचं काय?
हा.
ते एक कुकरी आहे कोपऱ्यात.
हॅलो, हाय.
या त्याला मग तरी का फिरतो सर्व. अरे देवा, मग तरी हो तरी त्या
आणि तो आता
दिला तरी त्या पुरुषाला
हॅलो, हा.
चहा त्याला
सो आपला
टाकलाय
सगळं
ब्लॉग,
त्याला.
बस पाहिलं माझ्या सोन्याचा.
हॅलो, आपला ब्लॉग उद्या नाही तर परवा येणार, काहीतरी इश्यू आहे.
बस तेवढं भरलेच मी होय जखमा.
नाही वस्ताद, नाही नाही, असं काय करताय?
हाय Rangoli, हाय हाय.
नाही नाही.
असं कसं? अगं होळी आहे. अगं थांब की पैलवान.
काय नाही, बसलोय.
दाखवा दाखवा त्याला, दाखवा जा बघ.
बामण आतमध्ये जाऊ दे.
इथे बसतो. ओके, शांत चैता. ओके, काय करतो? काय नाही, बसलोय. सर्वांनी सबस्क्राईब करा आणि आपला Vlog. माझं नाव नाव Ritesh Mhatre. माझा पण रांगोली रांगोलीचा चॅनल आहे, रांगोल मास्टर ऑफ आर्ट.
रंगपंचमीच्या
त्यांना सबस्क्राईब करा तुम्ही. सो आपलं Vlog सध्या प्रॉब्लेम आहे माझा, म्हणून येत नाही. सो उद्या आणि ते परवा आपला Vlog नक्की येईल. Thank you beautiful, thank you. माझं नाव Ritesh Mhatre आहे. Thank you beautiful name. कुठून बघताय ते पण सांगा लाईव्ह. आणि Vlog सध्या माझा काहीतरी प्रॉब्लेम झाला चॅनलवर या, तर मोठ्या व्हिडिओ म्हणजे लॉंग व्हिडिओ पोस्ट होत नाही. सो मला पण माहीत नाही काय आहे. तर उद्या नाही तर परवा Vlog आपला टाकेन मी. तोपर्यंत सॉरी मी हे पण टाकेन. कुठं बसतो मी? मी बेडरूममध्ये बसतो. कुठून बोलताय? हॅलो, तुम्ही कुठून बोलताय? ओके, सबस्क्राईब करा सगळ्यांनी. प्लीज सबस्क्राईब करा यूट्यूब चॅनलला. आपले ब्लॉग्स येतात, बट दोन तीन दिवस प्रॉब्लेम आहे म्हणून मी पोस्ट टाकली की आपले Vlog येत नाही म्हणून. काल मी बोललेलो आज टाकीन Vlog, पण आज पण तो प्रॉब्लेम सॉल्व्ह नाही झाला, तर सॉरी. आणि म्हणून मी लाईव्ह आलो त्यासाठी सांगायला. एक मिनिट थांबा, मी आलो. थांबा.
आपण भारताचं नंबर
दोन मिनिटं थांबा, मी आलो. लाईव्ह आले. हाय हाय पार्थ खरात हाय. सॉरी मी इकडे गेलतो. काय आला का सॅड आहे? ही बघा, हिला हाणायला लागला तो, कारण की मग सांगू ती लाईव्ह ये लाईव्ह ये ना. तुला हे मेसेज बघायला लय आवडतात.
बघूत आई टाळ्या वाजव टाळ्या वाजवलं.
तेवढासा बोललेला होता. हम्म.
कोणतं कोणतं आलं पाय पतीचं.
शिव तू काय बोल नको, तू फक्त बघत राहा मेसेज. तिला मगापासून बोलते ती लाईव्ह ये लाईव्ह ये म्हणून आता आलोय मी. आपला व्लॉग नाही पडला ना होलीचा, मग प्रॉब्लेम झाला म्हणून मी आलो लाईव्ह. तर मी
पर आम्ही तुम्हाला होळीचा नाही दिसवला.
दिसता ओळा गप्प बसताशी माझ्याकडे.
ए अरे माझी अशी नाही झाली.
हॅलो
हाय
बघ असं करते, मग मी तुला आणणार नव्हतो. तू बोलली म्हणून मी तुला आणले ना लाईव्ह ये दादा. कौशी बोलत होती
तुम्ही याला कोण चालू
त्या फोटो नाही दिसत बाबू. नाव तुला वाच.
दिसते
हम्म. हिला आमची, ही पण आमची ब्लॉग बनवतात ना. Vlog
माझं पण म्हणा येई नाही ब्लॉगला.
सबस्क्राईब करा बोलताना.
सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
हम्म.
आणि
आपण कुठून लाईव्ह करताय? आम्ही पनवेलवरून. पनवेल, पनवेलमध्ये कोलीकोपर. त्याही विचारलाय बघ ना. आपण कुठं राहतो?
Panvel
Kolikopar R four.
Kolikopar R four R four R four R लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि
Please subscribe करा सगळ्या सगळ्यांनी. आणि आपला होलीचा ब्लॉग उद्या किंवा परवा येईल असं
आणि कमेंट करून विसरू नका.
कमेंट करायला विसरू नका. असं असतं. आमची प्रांजल शिकतय. हा झाला झाला.
तुला
छोटीचे नाव काय? तुझं नाव सांग.
प्रांजल.
प्रांजल पूर्ण सांगायचं असतं.
प्रांजल लताचे मात्र.
प्रांजल दत्तात्रय म्हात्रे.
किती आले?
किती आले तिथे दिसतात बघ, एट एट जण बघतात.
पण ही सब
मगाशी किती जण होती तेव्हा तू नव्हती, तुला बोलवायला आलो ना मी तेव्हा सगळी गेली. त्यांना वाटलं आपण मी गेलो म्हणजे लाईव्ह पण केली त्यांना वाटलं आटला असेल मग म्हणून मी तुला आवाज दिला.
पण दोस्त मला माहिती नव्हता म्हणून मी आलो नाही.
तू दोस्त हिंदी कशी मध्ये नाही. ओके चालते ना, आमच्या प्रांजलला हिंदी येते पक्की.
क्लाप क्लाप ए अरे आम्हाला
आमची अशी मस्ती चालू असते रोजची. लई दिवसांची लाईव्ह आलो ना प्रांजल.
वरून एकच काम क्लॅप करायचं.
बघ ती काय बोलतात बघ, मस्ती फार करते वाटतंय. मग मस्ती तर रोजची चालूच असतं. सॉरी सर, नाही मस्ती नाही करत आमची प्रांजल. अशी बस मग बघ त्यांना मग मस्ती वाटत,
अरे थांब थांब थांब. अरे यो काय आहे हात आहे इथे.
त्यांना वाटेल मग तू मस्ती करतोस. मस्ती नाही करत ना, शांत हाताची घडी तोंडावर
नाही.
बघ बघ मस्ती फार करते वाटतं बघ त्यांना वाटतंय. मग अजून एक दुसरी एक आहे आमची बहिणीच, म्हणजे ही छोटी, अजून एक आहे मोठी हिच्यापेक्षा थोडी.
कोण
कितवीला दीदी?
पती काय
चौ दीदी कितीला? तिसरीला ना का दुसरीला?
सांगायला लागल नंतर ब्लॉक परत करू.
ती पण आहे, ती आता गेली क्लासला म्हणून, नाही तर अजून गोंगाट असतं आमच्या इथे रोजचं. सॉरी सॉरी सांगा तर नसतं.
नसतं मग
सॉरी हा, सॉरी सॉरी सॉरी.
आता यो येत प्ले सपना तसाच तसाच नाही.
बा तसाच येतं सॉरी. मग बरोबर, मग तू आता रोज मस्ती करशील ना, मग तोच सपना नाही तुझी.
माझ्या काय तोच ना जो आपण आता बोलतो तो आपल्या सपनात येतो.
ओके ओके, मग तू कितवीला सांग त्यांना आपले
कोण? मी फक्त एक वेळेस आहे, मी एक वेळेस आहे, त्यानंतर तिसरीला दुसरीला जाईल तेव्हा मी माझ्या नवीन
सबस्क्रायबर्स ना. आता तू कितवीला जाशील, ज्युनियरला का सिनियरला?
मम्मीला विचारू
आईला मम्मीला विचार नको, राहू राहू दे मग ज्युनियरला जाशील.
त्याला विचारतो सर.
गेली ती विचारायला. आणि ब्लॉग नक्कीच आपलं बघा, सर्वांनी लाईक करा, ब्लॉगला सबस्क्राईब करा, असंच सपोर्ट करा. आम्ही हॉलमध्ये बसलेलो, बट पाका गोंगाट आहे, टीव्ही बघताना सगळी कार्यक्रम. आली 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 छम छम.
सिनियरला सिनियर मी सिनियरला जाणार
सिनियरला जाशील? ओके सॉरी हा, मी ज्युनियर बोलतो मग मला पण थोडा एवढा माइंडमध्ये राहिला.
नाही. तू त्यांना सिनियर बोललास ना, बरोबर.
अच्छा अच्छा.
सो आपला धुलिवंदनचा ब्लॉग उद्या नाहीतर परवा नक्की येईल. मी कधीपासून सकाळपासून डोका मॅट झाला माझा का आता ब्लॉग
माझा तर डोका एकदम हॅक झालाय.
छान मी बोलते बोलतो नाही. तर सकाळपासून मी टाकायचा प्रयत्न करतो. सकाळपासून म्हणजे पेन होच होतच नाही, अपलोडच होत नाही. अपलोडिंग दाखवते.
नुसतं मी तुम्हाला का ते बनवून दाखवू
सकाळ सकाळी मी आठला व्लॉग टाक हे केला, टाकला का बरं नऊपर्यंत. मी बोललो नऊला टाकेल ब्लॉग, तर मी आठला चालू केला अपलोड करायला. सो तो आत्ता मागाशी साडेपाच वाजता मी बघितला तरी तो पन्नास टक्केच झाला. काहीतरी इश्यू आहे. सो तो सॉल्व्ह झाला आहे, उद्यापर्यंत बघू. उद्यापर्यंत ब्लॉग येईलच नक्कीच. होली होऊन किती दिवस झाले ना म्हणजे
मी बघा काय
मला ब्लॉग लगेच टाकायचा होता. मस्त ब्लॉग झालता एक नंबर, बट राहू दे, लेट तर लेट, एन्जॉय करा तुम्ही. आता आपल्या एकविरायच्या पालखीचा पण ब्लॉग येईल नक्की. भारी रांगोळी काढू, मी रांगोळी पण काढतो.
आणि बघा माझं फ्लॅग, बघा माझं फ्लॅग.
हम्म.
आणि आता जे असतं ना ते इथं लॉक असतं आणि चाक काय लॉक लॉक बघ होते आता, बघ लगेच आता का
हे काढला का? काढला तुम्ही? नाही नाही, लॉक नाही. अच्छा हाय हा हा हा. कुठची लाईव्ह बघता ते पण सांगा, म्हणजे कुठून लाईव्ह बघता येतं बघू काय आहे.
ब्लॅक
बघा प्लॅट नाही याला बोलत, असं बोर्ड सारखा आहे.
बोट सारखा नाही तो, काय सांगू.
त्याच्यावर तर आम्ही लिहून दाखवले त्यांना. तू हे बघा असं लिहायचं त्याच्यावर काही ना काय, आणि मग इथं यो आहे बटन आहे, तर तिथं रफ होते.
आणि
ओके, प्रमोशन केला मी आता तुझा, एवढा भारी प्रमोशन कोण करत नाही.
हा
ठेव
आणि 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 आवडे वरती का ठेवलीस तुम्ही?
प्रोडक्टचा प्रमोशन केला, आता यो प्रोडक्ट सगळे घेतील. नाही असं काही प्रमोशन नाही, विमोशन नाही, नाही बाबू.
बस प्रॉब्लेम लाईव्ह केला आपले ना बाबा.
काय बघतो कधीपासून बघ किती मेसेज केलं, बघ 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 बघ.
ये मम्मी ए
तू तू कौशी नव्हतीस.
तवा किती लाईक केले असते
म म म म
माझ्याशी करतेस का तू? दोन
हॅलो हा हॅलो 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 हॅलो.
आईया
आता मला बरा वाटला म्हणजे सांगला तेव्हा ब्लॉग उद्या
दीदी क्लासला काही आठ किती वाजता येते सांगू? दीदी आमची दीदी आठ वाजता येते, म्हणजे एक वाजता.
आठ वाजता इथे राहू दे दीदी, आठ वाजता साडेसात वाजले तशी काय.
अरे का हे लाईक आहेत ना, लाईक तर मी एक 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 दिल आपल्या इथं जात पहिले बघला.
ओके
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि
ओके सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा, विसरू नका.
झोपला तिथं.
गौरव दादा भेटले. मला तर कधीपासून टेन्शन आलता बाबा, Vlog नाही पडला. एवढा मेहनतशी Vlog बनवला, एक लय मोठा Vlog झालता, भारी ते एक नंबरच झाला, बट पडला नाही. पण उद्या मी टाकणारच तो Vlog. किती दिवस केले तरी मी टाकेल Vlog.
ये मेंदू मध्ये काय आहे सांगू? बाठा.
काय मस्ती कर प्रांजल, तुझी मम्मी झाली बघायला
काय कोण
यावून बघते बघता आपल्या मोबाईल मध्ये. बघ मम्मीच पण बोलते मस्ती कर. एक मगाशी बघत ते पण बोललं मस्ती फार करते वाटतंय. काय बोलायचं आता, जा मम्मीला मारणे जा.
काय ना
मग तुला मस्ती कर बोलली मम्मी तुझी.
कोण?
बघते बघ, हे बघ नाव बघ, प्रतीक्षा म्हात्रे.
मला आलोच मी त्यांना सांगत असेल लॅबवर लिहू आणि दाखव.
हा मी तुला दिसते का बघ मोबाईल मध्ये. हा हा एकदा प्रमोशन केला का डबल मी प्रमोशन करणे जा चल नाही. Hello hi hi hi
येते येते अजून येते.
बस मग इथं बस,
हाय
नीट बसायचा. मग तुला मस्तीखोर बोलतील सगळी. शांत बसत असतं लाईव्ह मध्ये, मग सगळी मस्तीखोर बोलतील वरती मस्तीखोर पोर आहे. आणि आपले लवकरच वन के सबस्क्राईब होतील. ये हजार सबस्क्राईब होतील आपल्या आता.
काय बनवून ठेवलं
काय करतोय तू? कला आता केस उकलता. अरे पन्नास साठ लोकांनी बघली तवा आता ती केस उकलायला गेली.
मला माहिती नव्हता ना.
हा सॉरी सॉरी. आणि आपलं प्रांजल आपलं आता हजार सबस्क्राईब होतं, आपण केक कापू. हा केक कापता एक हजार सबस्क्राईब.
कशाचा ए दिलवाला काय अगर अगर आपल्याला काय
बघ इथे मी लिहून दाखवते बघ तुला, एवढे सबस्क्राईब होतील आपले. हे बघा एवढे. अरे यार उलटा दिसतोय.
तसंच दाखवतो मी आगोस नुसतं दाखवतोस ना.
हा दाखवते, जा तू पोचशील तेवढे दाखवते, नुसता दाखवतच राहा. एवढे सबस्क्राईब करा आमचा पटापट. हॅलो हा दिसला का?
येते येते आवडा हसतोय मला तर दमवली मी पान.
थांब आता मी आता सरळ लिहू.
ए जास्त झिरो करू.
आता उलटा लिहिला, आता सरळ दिसेल बघ. बघ तिकडे बघ सरळ दिसतंय का नाही बघ. आमचे आता एवढे सबस्क्राईब होतील.
ए
प्लीज सबस्क्राईब.
ए इथे दे
तिथे लिहितो थांब ना मी वडी असं सांगत असतो.
सांगायचं असतं तसं.
तर
तुम्ही कधी देऊ नको.
चल बाय बाय बाय.
सरप्राईज आहे, मी तुम्हाला कधी दाखव. मम्मी तसं तसं तसेच ए बाय बाय अजून करू नकोस हा.
चला बाय बाय. कशाला
नको करू.
का हे बस झाला आठ एकोणीस मिनिटाचा लाईव्ह झाला आहे.
मला मला दाखवायचं आहे.
माझ्या डोळ्यावरती लक्ष दे सर्व कशी ठेवतो. चलो बाय बाय. अरे गेली सगळी बघ, बाय बाय बोलो मागाशी तर.
काय सांगू तुला, यो झिरो झिरो जास्त आहे, दाख जास्त दाखवूनच ठेव, दाखवून ठेवला
काय आमच्याकडे सध्या पाऊस चालू आहे, तुमच्याकडे आहे का? नाही, आमच्याकडे पाऊस नाही पडत. आमच्याकडे आवडी गरमी होते का एसी लावून बसायला लागतो दिवस रात.
मी तर कधीतरी आमचे
आपल्या इथं पाऊस, आपल्या इथं पाऊस पडतोय?
पर नाही
कधी पाऊस पडतोय आपल्या इथं?
पर नाही माहित.
गरमी होते.
बघ वरती गेला. अ तो मम्मीला दाखवत राहते तर मी बघील. हा जा जा दाखवत जा.
जा जा जा.
वरती करा गेला.
हम्म करताय एक वर यार लावी ना मला. यो काय लिहिलाय ना तो दाखव सांगतो की मग तिकडे मोबाईल मध्ये तिकडे बघताना लाईव्ह आमची मग की दिसत. आता येईल बघा सांगायला लगेच. आमच्याकडे नाही पाऊस पडत, आमच्याकडे रास गरमी ऊन. आता येईल सांगायला. हॅलो हाय. हा दाखवते, जा तू जा, तू पोचलीस का मला आवाज दे. अशीच करतोय, दाखवतच का नाही. यो बोर्ड ती तिकडे बघल. कोण आला?
झोपल्या काय तर?
हा झोपलाय झोपलाय.
हं? ती पण?
ती इंटर मी इकडचं बघते ती माझा. ओके सो फटाफट सबस्क्राईब करा. आपले एक हजार सबस्क्राईब लवकरच होतील. लवकरच म्हणजे आता नऊ नऊ सबस्क्राईब पाहिजे. प्लीज सबस्क्राईब आणि वन के सबस्क्राईब झालं भारी. येस बट माझा काय झालं प्रॉब्लेम समजत नाही यूट्यूबला. ओके आपण मी असं हे केलं आहे, त्यांना फीडबॅक पाठवला आहे यूट्यूबला, मेल केला आहे, तर त्यांचा काहीतरी काम चालू आहे असं बघितलं मी यूट्यूबवर. मगासपासून मी तेच करतोय. मगासपासून मी तेच बघतोय.
अ दादा, मम्मी इथून नाकाच टाकला असं असा माझे टाकलास.
कोणता टाकलाय? गबस आता, गबस जा तिकडे, बस जा, तुझं काम करा तिकडं. आता मी लाईव्ह एंड करतोय.
मी कधी अँड कर.
पा दोन मिनिट राहते, पंचवीस मिनिटाचा बनवते लाईव्ह आणि मग तीन मिनिट राहते.
पंचवीस सत्तर.
हॅलो हॅलो,
गाणी गाऊन दाखवते. हा, गाणी गाऊन तू माझ
अजिबात गाणं नाही बोलत, काय करायचं नसतं मग येडी बोलताना सर्व. तुझी व्हिडिओ मी टाकले, टेन्शन नको घेऊ.
काय माझ मी खूप मस्त डान्स करते प्राणी.
हम्म आमची प्रांजल मस्त डान्स करते. तुम्हाला व्हिडिओ बघायचे असेल तर मी टाकले चॅनलवर, बघायला जा. हा अरे काय ही अशी जेर लावतो म्हणून मी बोलवत नव्हतो, बट तिला मगच असून बोलवत होती लाईव्ह जा लाईव्ह जा म्हणून बोलवली, पण ती आता माझ्याच अंगाशी आली.
मी बघते हा मग माझ्या मम्मीच्या ब्लॉग.
मग मी बंद केलं लाईव्ह, दिसत नाही बघतोय
नाही दिसते, बघतोय रास रास
रॉस फक्त रॉस.
दाखव कसे.
मी नाही दाखवायचं विकवायचं ते काही, मी अजिबात दाखवणार नाही. ओके
आईचं दोन लुगडी टाक आणि माझी बेडशीट टाक हा उद्या. अंगावचं आईचं लुगडं ते दोन टाक.
मम्मी जाऊ नको सर, त्यांचा ब्लॉग खराब खराब मस्त.
तुला पण तो शर्ट देतो पण धुवाला.
हा धू तर खराब झालं. चलो bye bye.
Bye bye, see you.
चोवीस मिनिटात झाला, फक्त पंधरा second राहिला.
Yes, bye bye, see you. Tata. आणि Like share लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करून बोलू नका.
चलो bye bye. ओके चलो बाय बाय. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशी बोलते ती, भुलू नका, नाही विसरू नका. तर भेटूया आता उद्या किंवा परवा लाईव्ह मध्ये.
बोल मराठीमध्ये बोलू नका.
एक हजार आपले वन के सबस्क्राईब झाल्यावर नक्कीच ला लाईव्ह येईल, आपण येऊ. एक हजार सबस्क्राईब झाले ना काय आता काही नको, आता बस झालं, लय लाईक आलं.
किती लाईक आले बोला. हॅलो कर, हॅलो कर. हो होय, आवड लाईक आले आपले ना.
चलो बाय बाय.
पण मी.